सध्या अनेकांना बाहेर जाऊन चटकदार चविष्ट खाण्याची मोठी आवड असते. त्यात शनिवार आणि रविवार आला की अनेक जण खाण्यासाठी वेगवेगळ्या जागा हॉटेलच्या शोधात असतात. अशा चमचमीत हॉटेलच्या शोधात असाल तर तुमच्यासाठी सिन्नर शिर्डी हायवे वावी परिसरातील हॉटेल साई ग्रीन फॅमिली रेस्टॉरंट हा अतिशय चांगला पर्याय ठरणार आहे. नॉनव्हेज पदार्थांनाही मागे टाकेल अशा एकापेक्षा एक सरस खाद्यपदार्थांची मेजवानीसाठी साई ग्रीन पार्क रेस्टॉरंट सज्ज झालं आहे. हॉटेल साई ग्रीन पार्क फॅमिली रेस्टॉरंटचा शुभारंभ जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी माणिकराव कोकाटे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. भीमराव गेनुजी काटे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच विजय भीमराव काटे, मार्तंड भीमराव काटे, रामहरी कातोरे, अविनाश सातपुते, वसंत कुटे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडला. राजेंद्र सातपुते, प्रमोद सातपुते, यश सातपुते यांनी उपस्थितांचे स्वागत केले. तर साई ग्रीन पार्क रेस्टॉरंटच्या शुभारंभानिमित्त सातपुते परिवारावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. निसर्गरम्य परिसर, बसण्याची खास व्यवस्था, स्वच्छता याशिवाय जिभेवर चव रेंगाळत राहील असे जेवण या ठिकाणी मिळणार आहे.
आपल्याला मार्गदर्शन या ठिकाणी करा.
Happy समोर बघा, समोर समोर द्या. आला आला आला.
मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलायतनो हरी. आज या ठिकाणी या अतिशय रम्य अशा सायंकाळी छोटेखानी पण अतिशय शानदार असा संपन्न होत असलेला साई ग्रीन पार्क या हॉटेलचा शुभारंभ सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रमुख उपस्थिती म्हणून या कार्यक्रमाला लाभलेल्या आपल्या विभागाच्या जिल्हा परिषद सदस्या आदरणीय सीमंतिनीताई कोकाटे, व्यासपीठावर विराजित असलेले इतर सर्व मान्यवर आणि उपस्थित असलेले आपण सर्व या काटे पाटील परिवाराचे पै पाहुणे, वावी ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतून आलेले सगळे भाविकजन, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी या हॉटेलचा आज शुभारंभ झालेला आहे. आदरणीय आपले काटेसाहेब आणि आदरणीय राजे राजेंद्रजी सातपुते राजेंद्रजी सातपुते यांनी हे हॉटेल या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि आदरणीय काटे साहेबांचा गेली पंधरा वर्षापासूनचा हॉटेल व्यवसायामध्ये असलेला अनुभव राजेंद्रजी सातपुते यांना या निमित्ताने कामी आलेला आहे. काटे साहेबांचं मार्गदर्शन आणि राजेंद्र काटे साहेबांचे जावाई राजेंद्रजी सातपुते असं या हॉटेलच्या ओपनिंगचं समीकरण आहे. साईबाबांच्या या पुण्य पंचक्रोशीमध्ये आणि शिर्डीच्या रोडवरती साईबाबांच्या नावाने या हॉटेलचा आज या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. साईबाबांच्या कृपेनं या हॉटेलच्या व्यवसायाला चांगल्या प्रकारची भरभराट प्राप्त हो, खूप व्यवसाय या हॉटेलचा या ठिकाणी होवो, या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला चांगल्या प्रकारची सर्व्हिस मिळो, अतिशय स्वच्छ, सुंदर, स्वादिष्ट, रुचकर चांगल्या प्रकारचं जेवण प्रत्येक ग्राहकाला या ठिकाणी मिळो. अतिथी देवो भव या न्यायाने या ठिकाणी आलेला प्रत्येक ग्राहक हा उदरभरणाच्या दृष्टीने संतुष्ट होऊन या हॉटेलमधून जावो आणि तो तर परत येतच राहो, पण इतरांना सुद्धा येण्याकरता प्रेरित करत जावो. अशा प्रकारच्या सर्व्हिस या हॉटेलमधून इथे येणाऱ्या ग्राहकांना प्राप्त होवो आणि या हॉटेलचा साईबाबांच्या कृपेनं खूप मोठा नावलौकिक या हॉटेलला प्राप्त होवो, अशा प्रकारची सद्भावना उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं या हॉटेलकरता व्यक्त करतो. शब्दांना विराम देतो. रामकृष्ण.
आमचे सहकारी, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक असे विजूकाका काटे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या परिसरात साई ग्रीन पार्क नावाच्या नवं फॅमिली रेस्टॉरंटच्या उद्घाटनासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांच्या हस्ते ह्या हॉटेलचं उद्घाटन झालं, ते आपल्या गावाचे भूमिपुत्र, आपल्या परिसराची शान आदरणीय पांडुरंगजी गिरी महाराज, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या गावातील सरपंच, उपसरपंच, आमचे खरेदी विक्री संघाचे चेअरमन, डायरेक्टर, सर्वच पदाधिकारी आणि समोर उपस्थित असलेले परिसरातून आलेले सर्व बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्या गावचे दाजी म्हटलं तरी चालेल राजेंद्रजी सातपुते यांना मनापासनं खूप खूप शुभेच्छा देते. कारण की साधारणपणे एखादा धंदा टाकणं हे आपल्या मराठी माणूस करत नसतं. मी काही दिवसांपूर्वीच घोटेवाडीला माझ्या ते विजू काका आपण सोबत होतो, काडे कार्यक्रम होता आणि तिथे गणेशदादा शिंदे यांचं मार्गदर्शन होतं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की धंदा करावा तर तो शक्यतो मारवाडी, गुजराती ह्याच समाजातले लोक करतात, कारण की ते त्या धंद्याच्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार का काम करत असतात. मात्र मराठी माणूस हा शक्यतो ह्या क्षेत्रामध्ये पडत नाही. त्याचं एक मुख्य कारण असं आहे की रिस्क घ्यायला तयार नसता. इतर समाजाचे लोक पटकन रिस्क घेता, आलं तर आलं, गेलं तर गेलं, पण पुढे काहीतरी हातपाय हलवत राहता. मात्र मराठी माणूस रिस्क घ्यायला कुठेतरी मागे पडत असतो. मात्र आज या नव्या युवकांनी इथे नव्या हॉटेलची सुरुवात केलेली आहे.
प्युअर व्हेज हॉटेल आहे याचं खरं तर आनंद आहे, कारण की मी प्युअर व्हेज आहे आणि कोणत्याही हॉटेलला जाताना पहिले आपण पाटी बघतो की व्हेज आहे का, व्हेज असेल तरच जायचं, व्हेज आणि नॉनव्हेज असेल तर नाही जायचं. ही शक्यतो प्युअर व्हेजवाल्या लोकांची भावना असते. मी खरं तर उत्कृष्ट एक अशी छान हॉटेल इकडे तयार केलेलं आहे. मी एकच फक्त सूचना देईल, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की पुण्याला जाताना एक हॉटेल सरोज म्हणून होतं. त्या हॉटेल सरोजला त्यांनी मागच्या बाजूला जी त्यांची जागा आहे तिथे भाजीपाला लावलेला होता. तिकडची शेवग्याची शेंगाची भाजी एकदम अतिशय फेमस भाजी आहे. त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी तिकडे ताजा भाजीपाला लावलेला आहे आणि तुम्ही जी भाजी सांगता ते तिथून पटकन जाऊन काढून आणता आणि मग तिथे तुम्हाला भाजी करून देता. म्हणजे एवढ्या या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये जर आपल्याला सर्व्हाइव्ह करायचं असेल तर कुठेतरी आपण आपल्या धंद्यामध्ये वेगळेपणा आणायला हवा. त्याच्यात काहीतरी वेगळं केलं तर निश्चितपणे मोठा प्रतिसाद आपल्याला मिळत असतो. आणि म्हणून मी विनंती करते, मी बघितलं मागे मोठी जागा आहे विजू काका, त्या जागेमध्ये किमान थोडाफार आपण चांगल्या पद्धतीच्या मेन मेन ज्या भाज्या असतात त्या लावल्या आणि ताजा ताजा भाजीपाला काढून आपण ग्राहकांना जर त्यांची भाजी करून दिली तर निश्चितपणे एक अतिशय चांगला आणि परिसरामध्ये अजून कुठेही तसं होत नसेल, एक उत्कृष्ट नाव होईल, एक चांगलं तुम्हा तुम्हाला एक प्लॅटफॉर्म मिळेल. ही मी खरं तर आपल्याकडे ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती करते. मी पुनश्च एकदा राजूदादा असतील, त्यांच्याबरोबर भैया आहे, सगळ्यांनाच मनापासनं खूप खूप शुभेच्छा देते. एक चांगल्या धंद्याला तुम्ही सुरुवात केली आहे. शेतकरी म्हटला की एक जोडधंदा हा काळाची गरज आहे आणि ती गरज ओळखून आणि शिर्डीचा हा रस्ता चोवीसही तास चालू असतो, कंटिन्यू या रस्त्याला गाड्या असतात. तर मला खात्री आहे तुम्ही एक चांगली सेवा, एक चांगलं स्टँडर्ड इथे मेंटेन कराल. निश्चितपणे आमच्यासारखे लोकंसुद्धा भविष्यकाळामध्ये इथे येऊन आपल्या हॉटेलचं जेवणाचा आस्वाद घेऊ. आणि आज तुम्ही अतिशय चांगल्या वातावरणामध्ये इथे ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विजू काकांच्या वाढदिवसाचं औचित्य साधलं, ते खरं तर अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे आता जाता जाता सगळेजण पार्टीच घेऊन जाणार आहे, कारण की विजू काका म्हटले की झालं का मग सगळे आपल्या आपल्या कामाला लागत, असं होणार नाही, आता सगळे पार्टीच घेऊन जातील. आणि खरं त्यांचं मनही तेवढं मोठं आहे. विजू काकांबद्दल किती बोललं तर कमी आहे. अतिशय तळमळीचा कार्यकर्ता आहे साहेबांचा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ज्येष्ठ असतील, तरुण असतील, मोठे लहान सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्यांबरोबर प्रेमाने सगळ्यांना पुढे घालून ते काम करत असतात. त्याच्यामुळे खरं तर आज त्यांच्यावर प्रेम करणारी अनेक मंडळी इथे लांबून लांबून आलेली आहे. त्याच्यामुळे आज या कार्यक्रमाचं औचित्य साधून मी विजू काकांना देखील मनापासून त्यांच्या वाढदिवसाला खूप खूप शुभेच्छा देते. निश्चितपणे त्यांना ईश्वर चांगलंच आरो आरोग्य लाभू देईल, त्याचबरोबर त्यांची प्रगतीही होत राहील. कारण की एखादा माणूस ज्यावेळेस प्रामाणिकपणे काम करतो एखाद्या क्षेत्रात तर निश्चितपणे देवही त्याच्या प्रामाणिकपणेला साथ देत असतो, साथ देत असतो आणि म्हणून त्यांची प्रगती राजकीय, सामाजिक सगळ्याच क्षेत्रामध्ये उल्लेखनीय राहील ही मला खात्री आहे.
आता विजू काकांचा विजू काकांचा वाढदिवसही आपण लगेच साजरा करणार आहोत. मी आपल्या सगळ्यांना विनंती करते, वाद-, वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण सगळ्यांनी इथे थांबावं, त्यांना शुभेच्छा द्यावा. आणि मी परत एकदा आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या वतीने, माझ्या संपूर्ण परिवाराच्या वतीने, उपस्थित असलेल्या सर्वांच्याच वतीने, अ,
अत्यंत शुभ आणि चांगल्या वातावरणात या हॉटेलचं उद्घाटन झालेलं आहे आणि चांगले मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. त्या सर्वांच्या आशीर्वादाने हॉटेलची भरभराटीच होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तसेच या हॉटेल चालकांना एक विनंती करतो की आपण अत्यंत मोक्याच्या जागेवर अशी हॉटेलची व्यवस्था केलेली आहे, पण याला जोडूनच लवकरात लवकर एक लॉनची व्यवस्था करावी आणि त्यातूनच जनतेचे प्रश्न सुटतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आमचे भगिनी सीमांतनी दिदी कोकाटे यांच्या उपस्थित व तसेच आमचे लाडके बंधू, आमचे मार्गदर्शक आणि खास करून आमचे दाजी बी लागतात असे विजू कोकाटे दाजी या निमित्ताने लागतात ते आमचे शेजारची बहीण आहे आमच्या सोनंब्याचे ते घेतलेले. तसंच आज मामा भाच्याच्या जोडीत हे हॉटेलचं ओपनिंग झाले, साई ग्रीन पार्क. सर अतिशय सुंदर असं पा साई ग्रीन पार्क बनवले. त्यातल्यात खास करून इथे जी झाडं लावली भाऊ, खूप सुंदर वातावरण केले. आजूबाजूला दिदी सगळीकडे भयान दिसतंय, झाड कुठं नाही होऊ शकत, हे पहिल्यांदी. आणि दुसरं अतिशय सुंदर असं हॉटेलचं ओपनिंग करत असताना इथं माझी एकच सूचना राहील, सूचना नाही, अतिशय सुंदर असं सांगण्याचं तात्पर्य का आपण जेव्हा गिराईक येतं, मी आमचा भाचा कुठे गिराईक येतं तर तेव्हा आपल्या तोंडात रसवंती आणि डोक्यावरती बर्फ ठेवूनच धंदा करावा लागतो, नाही तर कुठेही धंदा होत नाही. हे परवा पहिल्या भाच्या तुला सांगण्याचा माझा उद्देश. आणि दुसरी गोष्ट सांगतो, कुठंही इथून मागं आपण इकडे तिकडे हॉटेल बघायचो, हॉटेल उडपी बाई हेच बांधायचे. आपल्या महाराष्ट्रांनी का नाही बांध धंदा करू, आपल्या महाराष्ट्रीय लोकांनी का धंदा करू नये? शेती पाठीमागे शेती करून पुढे तर धंदा करू शकतो ना. शेती करत असताना जे शेतीला जोड व्यवसाय कधी बी अतिशय सुंदर होतं घेतलेला हा व्यवसाय. तसेच खास करून आत्ता मी मग दिदींबरोबर पाठीमागे गेलो, आमचे मार्गदर्शक आमचे नेते आज ते बाहेर आहे आदरणीय कोकाटे साहेब, ते असते तर आज पहिले कांद्याची पातच करायला लावली असते आज तुम्हाला, त्यांची आवडतीची भाजी. इथून पुढं कुठलाही गिऱ्हाईक जाताना त्यांनी पाठीमागं बघितली कुठलीही भाजी असो ती सर्वात पहिले कांद्याची पात मागतील. अतिशय सुंदर अशी कांद्याची भाजी बनवतात. आणि खास करून शुभेच्छा देतो खरेदी विक्री संघाच्या वतीने आणि आदरणीय आमचे नेते, आमचे मार्गदर्शक विकास पुरुष कोकाटे साहेब यांच्या वतीने शुभेच्छा देतो.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS.